त्रेपन्न लाख विम्यासाठी दाजीनेच केला मेहुण्याचा खून. जळगावातील पारोळा तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. त्रेपन्न लाख रुपयांची विमा रक्कम हडपण्यासाठी एका कापूस व्यापारी असलेल्या दाजीने सख्ख्या मेहुण्याचा खून केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी पारोळा पोलिसांनी मुख्य आरोपी असलेल्या दाजीला अटक केली आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.